Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ बंधू भगिनींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र अध्याय 38वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभोम नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री गुरुच्या दर्शनासाठी एक भक्त येत होता. नियमित तो येत असे, दररोज तो येत असे. त्यांनी आणलेले द्रव्य श्री गुरु कधीच घेत नसत. समाराधना करण्यासाठी भक्तांनी ते उपयोगात आणावे अशी त्या भक्ताची इच्छा होती. एकदा एक भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण श्री गुरुच्या दर्शनासाठी आला. त्याने श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला व त्याची भक्तिभावाने स्तुती केली. त्या दिवशी भक्त लोक समाराधना घालीत होते. समाराधना म्हणजे तिथं जे जे गुरुच्या दर्शनासाठी येत असत त्या सर्व लोकांना तेथे प्रसाद खाण्यासाठी भेटायचा. म्हणजे जे जे लोक भिक्षा, जे जे लोक डाळ, तांदूळ, गव्हाचं पीठ हे सगळं घेऊन यायचे ते सर्व एकत्र करून एक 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 नंबरप्रमाणे त्या ठिकाणी काय केलं जायचं, त्या ठिकाणी जेवण केलं जायचं. त्यांनी त्या ब्राह्मणालाही समाराधनेत जेवायला चल म्हणून बोलवले. त्या ब्राह्मणाच्या मनात असा संकल्प होता की आपणही श्रीगुरूंना भिक्षा घालावी. त्याच्या मनामध्ये खूप दिवसापासून इच्छा होती, पण तो गरीब असल्यामुळं, त्याची परिस्थिती नाजूक असल्यामुळं तो तेथील येणाऱ्या सर्व भक्तांना आपल्या हातून जेवण देऊ शकत नव्हता. कारण त्याच्याकडे फक्त थोडंसं थोडंसंच भिक्षा होती. थोडेसे गहू, थोडेसे तांदूळ, थोडंसं थोडंसं साहित्य होतं त्याच्याकडे. तेवढ्या सगळ्यामध्ये तो तेवढ्या सगळ्या लोकांना जेवण देऊ शकत नव्हता. त्याची इच्छा तर खूप होती. बरेच दिवसापासून तो थोडंसं साहित्य घेऊन यायचा, आपल्या उशाशी ठेवायचा. कणिक, तांदूळ, इतर सर्व पदार्थ त्याने आणले होते, पण त्याचे ते सगळ्यांना पुरत नव्हते. म्हणून तो आणायचा, आपली पोटली उशाखाली ठेवायचा आणि जे व्यक्ती तिथं जेवायला देत असत त्या व्यक्तींसोबत तो जेवण करायचा आणि मग घरी जायचा. असं त्याचं बरेच दिवस चाललेलं होतं. श्रीगुरूंना भिक्षा घालावी त्यासाठी त्याने तिघांना पुरेल असे एवढेच साहित्य आणले होते. दरवेळी इतर ब्राह्मण समाराधनेसाठी बोलावीत. तिथे तो जेवण करून मठात येऊ लागला. आणलेली शिदोरी उशाशी घेऊन तो झोपू लागला. असे 3-4 दिवस झाले. सर्व लोक त्याला हसत हसत समाराधनेची सामग्री घेऊन आला, पण स्वतः दुसऱ्याच्या समाराधनेत जेवतो, त्याने आणलेले अन्न तर एकाला सुद्धा पुरणार नाही, असे लोक त्याला बोलू लागले. इतर गुरुजवळ अनेक शिष्य समुदाय आहे, हा काय समाराधना घालणार, असे लोक त्याला उणेदुणे बोलू लागले. असे बरेच दिवस गेले. श्री गुरूंनी इतर शिष्य त्याची थट्टा करताना ऐकले. त्यांनी ब्राह्मणांना बोलावले आणि म्हणाले, आज मला भिक्षा तू घाल, लवकर स्वयंपाक कर. श्री गुरुचे बोलणे ऐकून त्या ब्राह्मणाला खूप आनंद झाला.
मग त्याने आपले साहित्य आणले, सुचिर्भूत होऊन स्वयंपाक केला. त्यावेळी सर्व ब्राह्मण मिळून श्रीगुरूजवळ आले आणि म्हणाले, आज जेवायला आम्हाला मिळायला हवे. आम्ही रोज मिष्टान्न खातो, त्यामुळे आमचे समाधान होते. हा ब्राह्मण कुठला आहे? आज समाराधनेतच खंड पडणार. श्रीगुरू म्हणाले, तुम्ही घरी जाऊ नका, आंघोळीला जाऊन लवकर या आणि आज इथेच भोजन घ्या. त्या ब्राह्मणाला वाटले मठात खूप अन्नसामग्री आहे, तेव्हा श्रीगुरू आता स्वयंपाक करतील म्हणून आपल्याला थांबायला सांगितले आहे. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला स्वयंपाक करण्यास सांगितले. तेव्हा ब्राह्मणाने स्वयंपाक बनविला आणि गुरु आज्ञेप्रमाणे सर्व ब्राह्मणांना बोलवायला नदीवर गेला. ब्राह्मण म्हणाले, अरे तू परत जा, स्वयंपाक तयार व्हायला सायंकाळ होईल, तू श्रीगुरूंना भिक्षा घाल. ते ऐकून तो ब्राह्मण पुन्हा श्रीगुरूकडे गेला आणि म्हणाला, ब्राह्मण येत नाहीत, रात्री भोजनाच्या वेळी येऊ असे म्हणतात. तेव्हा श्रीगुरूंनी त्याला सांगितले, त्या ब्राह्मणांना जाऊन सांग की श्रीगुरूंनी तुम्हा सर्वांबरोबर जेवण करण्याचा निश्चय केला आहे, तेव्हा लवकर जेवायला या. तेव्हा ब्राह्मण भराभर स्नान उरकून आल्यावर श्रीगुरू त्यांना म्हणाले, लवकर पत्रावळी तयार करा, सहकुटुंब जेवण करा. त्या ब्राह्मणाने नंतर वदनादी उपचारांनी भक्तिभावाने श्रीगुरूची पूजा केली, मंगलारती केली. त्यामुळे श्रीगुरूंना संतोष झाला. त्यांनी त्या ब्राह्मणाला शिजवलेले अन्न त्याच्याजवळ आणून ठेवण्यास सांगितले आणि आपल्या जवळील वस्त्राने ते अन्न झाकून ठेवण्यास सांगितले. मग कमंडलूतील उदक घेऊन त्या अन्नावर प्रोषण केले व ते अभिमंत्रित केले. ब्राह्मणाला बोलावून ते म्हणाले, तू या अन्नावरचे झाकण काढू नकोस, एका बाजूने अन्न काढून घे आणि सर्व ब्राह्मणांना भराभर वाढायला घे. श्रीगुरू साऱ्या पंक्तीला वाटप चालले होते. तो ब्राह्मणाला स्वतःहून तूप वाढीत होता. सर्व ब्राह्मण आनंदाने जेवले. तसेच त्याचा परिवार जेवून तृप्त झाला. गावातील इतर सर्व लोके त्यांच्या परिवारासह जेवण करून तृप्त होऊन निघून गेली. सगळ्यांची जेवणे झाल्यावर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला बोलावले आणि तुझे दारिद्र्य दूर होईल, तुला पौत्र पुत्र पुत्री होतील असा सुद्धा आशीर्वाद दिला. सर्वजण आश्चर्यचकित झाले. अगदी थोडे अन्न शिजवले होते तरी 4000 लोक जेवले. हे सारे कर्तव्य श्रीगुरूचे होते. त्यांनी अन्नपूर्णेचे स्मरण केले, त्यामुळे सर्वांना हा प्रसाद मिळाला. बघा, श्रीगुरूचा महिमा किती अपार आहे. त्या छोट्याशा ब्राह्मणाला त्याच्याजवळ एका माणसाचे जेवण होईल एवढीच सामग्री होती, पण एका माणसाच्या सामग्रीतून श्रीगुरूच्या आशीर्वादामुळं त्याच्या आणलेल्या सामग्रीमधून 4000 लोक जेवले आणि 4000 लोकांनी त्या ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. बघा किती छान असतो श्रीगुरूचा आशीर्वाद. अशा पद्धतीनं त्या ब्राह्मणाला श्रीगुरूचा आशीर्वाद भेटला. पुत्र पुत्री होऊन तुझी दारिद्र्य नष्ट होईल असाही त्याला आशीर्वाद भेटला. ही सुंदर कथा तुम्हाला जर आवडत असेल आणि जर चांगली वाटत असेल तर तुम्ही इतरांना पण शेअर करा. आजचा हा 37वा अध्याय समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.